तेव्हा आपण पाहत आहात BS4 news channel. हे चॅनल घेऊन येतो नियमित सामाजिक, राजकीय, धार्मिक, सांस्कृतिक आणि इतरही बातम्या, ज्या प्रयत्न करतात लोकांना न्याय द्यायच्या. आणि अशाच आज या पारशिवनी शहरामध्ये या दत्त मंदिरामध्ये या ठिकाणी भव्य असा कार्यक्रम, या ठिकाणी लोक कलावंताचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला आणि या ठिकाणी हे कलावंत या ठिकाणी आपला कार्यक्रम सादर करीत आहेत. अशातच या कार्यक्रमाचे आयोजक या लोकसेवा मंचाचे, कलावंत मंचाचे मुख्य प्रबंधक श्री माननीय राजकुमारजी घुले साहेब यांच्या संकल्पनेतून दरवर्षी दरवर्षी या कलाकारांनाच काय तर समाजातील तक्त्यातील नाविन्यपूर्ण नाविन्यपूर्ण असं कार्य करणाऱ्या, अशा समाजातील तक्त्यातील नाविन्यपूर्ण अशा काम करणाऱ्या किमान दरवर्षी 11 लोकांना हा गौरव सन्मान पुरस्कार, जीवन गौरव पुरस्कार असा दिला जातो. आज या पारशिवनी शहरामध्ये आपल्या इथं जे व्यक्तिमत्व लाभले, ज्यांना या जीवन गौरव पुरस्कार मिळाला, आपण त्यांना माहिती विचारूया. साहेब, आपलं नाव काय?
माझे नाव शाहीर गौरीशंकर मारुती गजबी आहे.
आपल्याला कुठल्या प्रकारचा पुरस्कार मिळाला?
मला खऱ्या गमतीबद्दल हा गौरव पुरस्कार सन्माननीय आमचे स्वर्गीय शाहीर लोकशाहीर भावरावजी घुले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचे सुपुत्र सन्माननीय राजकुमारजी घुले, लोकसेवा मंडळ ऑल इंडिया चे अध्यक्ष यांच्याकडून हा मला गौरव पुरस्कार मिळण्यात आलेला आहे.
बरं, आपण ह्या शाहिरकी करता आणि शाहिरकीच्या माध्यमातून हा तुमचं कला पाहून तुम्हाला गौरव पुरस्कार मिळाला आहे. आज आम्हाला घुले साहेबांनी एक सांगितलं की दरवर्षी आपण या शाहीरच काय पण समाजाच्या इतरही लोकांना दरवर्षी आपण 11 पुरस्कार देतो आहे. अशाचाच एक भाग आपल्याला आज तुम्हाला सुद्धा याचा पुरस्काराचा लाभ मिळाला. तुम्ही याविषयी काय सांगाल की बरं?
या विषय सांगण्याबद्दल असं की या भारतामध्ये 64 कला आहेत या जगामध्ये. त्या 64 कलेपैकी कोणी भारूड आहे, भजन आहे, कीर्तन आहे, गोंधळ आहे, डायका आहे, अशा विविध कला आहेत. तर त्या विविध कलेपैकी मी एक लोकशाहीर रंगाभाऊ साठे याच पद्धतीने मी एक खऱ्या गमतीचा कलाकार आहे आणि मला माझे महाराष्ट्र सोडून या भारतामध्ये बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याच परराज्यामध्ये कार्यक्रम झाले आणि त्याबद्दल मी महाराष्ट्राचा उपाध्यक्षपदी माझी नियुक्ती करण्यात आली आणि माझ्या कर्तृत्वाला पाहून सन्माननीय घुले साहेबांनी मला हा पुरस्कार, गौरव पुरस्कार प्राप्त करून दिला, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. आणि असाच गौरव पुरस्कार दरवर्षी 11 लोकांना जो घेण्यात आला तो अशा माझ्या विविध कलावंतांना मिळण्यात यावा. सन्माननीय आमच्या श्वेताताई बोपचे ह्या सुद्धा या गौरव पुरस्कार ते मागील वर्षी होत्या आणि त्यांनी सुद्धा एक महिलासाठी पुढाकार घेऊन आमच्या महिलांना कसं प्राधान्य मिळावं यासाठी त्यांनी पुरस्कार हा प्राप्त करून दिलेला आहे.
बिलकुल, आपण एक कलाकार आहात ना, कलाकारांना गौरवपूर्वक एकदा आपले अभिनंदन. या ठिकाणी या पुरस्काराचे या ठिकाणी सन्माननीय गौरीशंकर गजभिये यांना पुरस्कार घेतला आणि त्यांना या लोकसेवा कला मंचाच्या माध्यमातून आपण सर हे राजकुमारजी घुले साहेब यांनी एक संकल्पना घेतली आणि समाजाच्या तख्तातील जे कलाकार आहो, जे बहुआयामी आहे, ज्यांनी या समाजासाठी काम केलं आणि कलाकारासाठी काम केलं, अशा सर्व लोकांसाठी आपण दरवर्षी 11 पुरस्कार जाहीर केले आणि त्यातला आज आम्हाला बघायला मिळालं. आज मोठ्या प्रमाणात जे कार्यक्रम घेऊन या ठिकाणी आपली संकल्पना ठेवली, याबद्दल आपली पूर्व संकल्पना काय होती याबद्दल माहिती द्या.
लोककला सेवा मंडळ हे पूर्ण ऑल इंडियामध्ये काम करणारे एक NGO आहे आणि दरवर्षी आम्ही 11 पुरस्कार जाहीर करतो. लोकशाहीर भाऊराव भाऊ पांडुरंग उमाजी घुले जीवन गौरव पुरस्कार 11 दरवर्षी आम्ही जाहीर करतो. पुरस्कार देण्यामागे आमचा उद्देश हा आहे की निव्वळ कला क्षेत्रामध्ये काम करणारा माणूस नाही, तर समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जो काम करतो त्या व्यक्तीचा कुठेतरी गौरव असायला पाहिजे, कुठेतरी त्याच्या कामाची पावती मिळाली पाहिजे आणि या दृष्टिकोनातून 11 पुरस्कार आम्ही जाहीर करतो. 11 पुरस्कार जाहीर हे लोककला सेवा मंडळाची केंद्रीय समिती करते आणि त्यातच गौरी शंकरजी गजभिये हे आमचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहे, विदर्भातले लोकशाहीर आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्याही कामाची कुठेतरी पावती आपण द्यायला पाहिजे म्हणून लोककला सेवा मंडळाच्या माध्यमातून त्यांची 2024च्या लोकशाहीर भाऊराव भाऊ पांडुरंग उमाजी घुले जीवन गौरव पुरस्कारासाठी निवड झाली. मी या ठिकाणी गौरी शंकरजी गजभिये आहे, त्यांनी कला क्षेत्रामध्ये आपले 35 वर्ष या क्षेत्रामध्ये त्यांनी घालवले आणि त्यांचा खरा गौरव आम्ही या संस्थेच्या लोककला सेवा मंडळ ऑल इंडिया संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी केला. गौरी शंकरजी गजभियेंसोबत पुन्हा आम्ही मराठवाडा विदर्भातले वेगवेगळ्या जिल्ह्यातले 11 जीवन गौरव पुरस्कार या ठिकाणी आम्ही सर्वांना या ठिकाणी देण्यात आले आणि म्हणून लोककला सेवा मंडळ सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि सर्व कलाकारांचे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व लोकांचे या ठिकाणी स्वागत करते आणि असाच जीवन गौरव पुरस्काराचा कार्यक्रम हा दरवर्षी असते. दरवर्षी आम्ही 11 जीवन गौरव पुरस्कार या ठिकाणी वाटप करतो.
बिलकुल, फार फार मोलाचे काम आपण घुले साहेब या ठिकाणी करताय. विदर्भातील प्रत्येक व्यक्तीला म्हणजे दरवर्षी कुठल्या नाही कुठल्या क्षेत्रामध्ये नवीन पूर्ण असं काम करणाऱ्या व्यक्तीला आपण पुरस्कार या कलेच्या माध्यमातून आणि हा मंच निर्माण करून यांच्या कलागुणांना वाव देता असे आपलं एक कार्य खूप अभिमानास्पद आहे असं आम्हाला वाटते. या ठिकाणी इतरही काही ज्यांना जीवनगौरव पुरस्कार प्राप्त आहे असे कोणी यामध्ये आपण काय सांगाल या जीवनगौरव पुरस्काराविषयी जे घुले साहेबांनी आपल्याला जाहीर केला आहे?
सरांनी जे आपल्याला जीवनगौरव पुरस्कार दिले आहे, हे खरोखरच एक स्त्रियांसाठी हे सन्मानाची गोष्ट आहे. ज्या स्त्रियांना आजपर्यंत घर आणि मूल आपण सांभाळत होतो, त्या स्त्रिया आज घराच्या बाहेर निघल्या आहे, चांगल्या त्यांनी कार्य करत आहे आणि अशा लोकांना जेव्हा असं स्टेजवर कुठेतरी पुरस्कार मिळतो तर खरोखरच महिलांना प्रोत्साहन मिळते, पुन्हा नव्याने चांगलं काम करण्याची संधी मिळते आणि त्याकरिता मी या लोककला सेवा मंडळाची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद साहेब.
फार फार धन्यवाद. आपण एक महिला कार्यकर्ता म्हणून या नियमित मॅडम सक्रिय कार्यकर्ता या ठिकाणी आहे, तेव्हा आपण याविषयी काय सांगाल की महिलांना आपण प्रोत्साहित केलं आणि महिलांना विशेष पुरस्कार आपण देतो आहे, त्यांनी तर आपलं सांगितलं, आभार मानले, याविषयी काय सांगाल? तुमचं नाव मॅडम?
श्वेता रहांगडाले.
काय सांगाल याविषयी? बोला. या पुरस्काराविषयी महिलाला एक.
अच्छा, त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल आम्ही त्यांना कलावंतांचा जीवनगौरव पुरस्कार देतो आणि ज्यांच्या म्हणजे कलावंतांसाठी जे न्याय हक्काची लढाई लढतो त्यासाठी आम्हाला ते नेहमी सहकार्य करतात. त्यांच्यासाठी आम्ही वर्षातून एकदा जीवनगौरव पुरस्कार त्यांना दिला जातो.
फार फार धन्यवाद. या ठिकाणी
PI यांना सुद्धा जीवनगौरव पुरस्कार
बिलकुल या ठिकाणी PI साहेब आकोत साहेब यांना सुद्धा या ठिकाणी जीवनगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला, तेव्हा याविषयी आपण काय सांगाल सर?
मी घुले साहेबांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी या पुरस्काराकरता माझी निवड केली. सर्वांचे धन्यवाद.
फार फार. यानंतर बिलकुल या ठिकाणी मराठवाड्यातून एक जीवनगौरव पुरस्कार प्राप्त व्यक्तिमत्व आहे तगाडे सर, याविषयी सांगतील आपल्याला.
प्रथमतः या लोककला सेवा मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्याचा मनपूर्वक आभार. मी उदगीरहून सुभाष तगाळे, लोककला सेवा मंडळाचा राष्ट्रीय प्रसिद्धी प्रमुख. महाराष्ट्रातील पारंपरिक लोककला जिवंत राहावी आणि कलाकारांना एक हक्काचं व्यासपीठ मिळावं म्हणून माननीय राष्ट्रीय अध्यक्ष राजकुमारजी घुले साहेब हे गेल्या 2-3 पिढ्यापासून त्यांच्या या कार्यामध्ये सतत स्वतःला वाहून घेतात आणि तेही कार्य हे सतत पुढे त्यांनी चालू ठेवतात. त्याबद्दल राजकुमार घुले साहेबाचं या लोककला सेवा मंडळाच्या वतीनं आणि मी एक पदाधिकारी या नात्यानं मी त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो.
बिलकुल, फार फार धन्यवाद सर. या ठिकाणी आपण उपस्थित झालात आणि या कलागुणांना वाव देण्यासाठी आपण एक योग्य असा प्रकारचं पाऊल उचलून सर्वांना मान सन्मान दिला. आपण या ठिकाणी अजून तर या पारशिवनी तालुक्याचे अध्यक्ष ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं असे सन्माननीय सर, आपलं नाव?
सचिन कडू.
काय कशी काय संकल्पना आपल्या मनामध्ये होती?
मी सचिन कडू. गेल्या 30 वर्षापासून मी माझ्या गावात नागद्वार स्वामी सेवा मंडळ, डहाका मंडळ करंबाड या नावाने मंडळ चालवत होतो आणि गेल्या 30 वर्षापासून मी अविरत ही लोककला जपण्याचं कार्य केलं, परंतु माझ्या कला
परिषदचे माजी सदस्य सन्मान्य राजकुमारजी घुले, या तालुक्याचे आणि विधानसभा मतदारसंघाचे नेते सन्मान्य मेंगेर पाटील साहेब, या मंडळाचे सर्व सदस्य, तुमच्या महिला भगिनी राज्य पातळीवरून आले. अतिशय आनंद होतो की आजच्या ह्या आधुनिक संस्कृती जागृत ठेवण्यासाठी विविध स्तरावरती कलावंतांचा सत्कार होतो आणि हीच ती कलावंत आहेत जे आपल्या देशाची संस्कृती जिवंत ठेवण्याचं आजही या आधुनिक काळामध्ये काम करत आहेत. ज्ञान आणि तंत्रज्ञान वाढत चाललेलं आहे आणि ज्ञानासोबत तंत्रली गेली नाही पाहिजे याची प्राथमिक जबाबदारी ही कला आणि संस्कृतीच्या माध्यमातून असते. म्हणून मी राजकुमार भाऊ आपले आणि सबंध कलाकारांचे अत्यंत मनापासून धन्यवाद देतो की एवढ्याही आधुनिक काळामध्ये आपण आपली संस्कृती जिवंत ठेवण्याचं विविध स्तरावरती काम करत आहात. मी अनेकदा कार्यक्रमांमध्ये जात असतो, बघतो शाहीर मंडळी आहे. शाहीर मंडळींचा दुय्यम होत असतो, त्याच्यातून विनोद निर्माण होतो, पण अनेक शाहीर लोक आजही हुंडाबळी असेल, विविध विषयांवरती, व्यसनमुक्ती असेल, यावरती ज्या अत्यंत सोपी पद्धतीने उदाहरणं देतात आणि समाजामध्ये एक नवचैतन्याचं वातावरण, मला असं वाटतं ते धन्यवादास पात्र आहे. पहिल्याच्या जमान्यामध्ये खरीपाचं पीक संपलं, दिवाळी झाली की मध्ये कार्यक्रम यशस्वी करण्याची जबाबदारी होती शाहीर कलाकारांवरती आणि आजही ती जिवंत ठेवलेली आहे. किती टीव्ही पहा, किती इंटरनेट पहा, किती मोबाईल बघा, पण मंडईच्या कार्यक्रमामध्ये गेल्यानंतर, शाहिरांच्या कार्यक्रमांमध्ये गेल्यानंतर, लोक कलावंतांच्या कार्यक्रमांमध्ये गेल्यानंतर अनेक कवी आजही अत्यंत उत्तम पद्धतीने जगाच्या वास्तवाची माहिती आपल्या लेखणीतून देत असतात. या सर्व कलावंतांचं मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. आपल्याला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद बुडक साहेब.